श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो. आज मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे, म्हणजे हा व्लॉग मी अगोदरच बनवून ठेवला होता, पण आज टाकीन उद्या टाकीन टाकलंच नाही. हे पहा, आषाढ महिन्यामध्ये आपण लक्ष्मी आईची ओटी भरत असतो, त्यावेळेला काय काय साहित्य घेऊन जातो. तर हे पहा, एक ओटी म्हणजे एक आपण पीस म्हणजे खण घेतो, त्यामध्ये दोन ओंजळ आपण तांदूळ घेतो, त्यामध्ये पाच फळं पहा, अगोदर आपण श्रीफळ ठेवतो आणि नंतर हे पाच हळकून, खूप सुपारी, बदाम, खारीक, खोबरं ह्या तीन ह्या पाचही वस्तू आपण त्यामध्ये घेतो. दक्षिणा ठेवतो, बांगड्या ठेवतो आणि विड्याचं पान एक ठेवतो. विडा म्हणजे तो पाहिजेच पाहिजे. पाच लिंब असतात. त्यानंतर पहा, आपल्याला तिथे एक अंडं घेऊन जायला लागतं, ते अंडं पण आहे पहा. अशा प्रकारे मी सगळं साहित्य घेऊन आलेले पहा, दही भात वगैरे घेऊन आलेले आहे, नैवेद्य आणलेलं आहे. आणि आता इथे आलेलो आहो पहा, तुम्हाला आतमध्ये जाताना दाखवत आहे मी. तर इथे म्हणजे गर्दी पण होती, एकाचं झालं का एक असं दाखवत होतं. आता मला नैवेद्य दाखवायचा आहे. तिथे मावशी असतात पहा सगळ्या. आता मीही इथे नैवेद्य वगैरे दाखवत आहे. गायत्री मंत्राचा आपल्याला अगोदर भरीव चौकून काढायचा आहे, नंतर पाणी फिरून गायत्री मंत्र म्हणायचा आहे. अशा पद्धतीने मी नैवेद्य दाखवला आहे. मिस्टरांनी हार घातलेला आहे लक्ष्मी आईला आणि मग फुलं वगैरे मी वाहिले आहेत, अगरबत्त्या लावलेल्या आहेत आणि आपण दिव्यामध्ये तेल पण घातलेलं आहे. हे पहा बाहेर आहे, इथे पण आपण दहीभात वगैरे ठेवतो. चला तर मग व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.